आजोबा आणि नातू सकाळच्या शांत वेळेत त्याच भव्य वटवृक्षाखाली बसले होते. वातावरणात एक अद्भुत शांती होती.
बाळा, काल आपण शिस्त आणि वेळेच्या कष्टाचे महत्त्व पाहिले. पण आयुष्यात कष्ट करताना अनेकदा अपमान आणि वाईट गोष्टी सहन कराव्या लागतात. अशा वेळी मन शांत ठेवायचे असेल तर कोणाला गुरु मानले पाहिजे?
नातवाने वटवृक्षाच्या मुळाशी असलेल्या मातीकडे पाहिले. काही भाविक त्या मातीला पाय लावत होते, पण ती माती शांत होती.
आजोबा, मला एक भीती वाटते. जेव्हा कोणी माझ्यावर रागवतं किंवा माझा अपमान करतो, तेव्हा मला खूप राग येतो. शांत राहणे किती अवघड असते. अपमान सहन करण्याची शक्ती आणि क्षमा करण्याची वृत्ती कशी मिळवायची?
नातवाला शांतता आणि सहनशीलतेचे महत्त्व, खास करून अपमान किंवा टीका झाल्यावर समजून घ्यायचे होते.
बाळा, तू खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला आहेस. शांतता ही ज्ञानाची पहिली पायरी आहे आणि क्षमा हा गुरूंचा सर्वात मोठा धर्म आहे. आपली आजची कथा दत्त महाराजांच्या चोवीस गुरूंपैकी एक पृथ्वी या गुरुबद्दल आहे. डोळे मीट बाळा. आज मी तुला दत्त महाराजांनी पृथ्वीला गुरु मानून शिकलेल्या शांतता आणि सहनशीलतेचा धडा दाखवतो. दत्त महाराज एकदा एका उजाड मैदानावर ध्यान करत बसले होते. त्यांना जीवनातील सर्वात मोठा गुरु कोण आहे हे जाणून घ्यायचे होते. तेव्हा त्यांचे लक्ष पृथ्वीवरील मातीकडे गेले. दत्त महाराजांनी पाहिले की माणूस त्या मातीवर काय काय करतो. कोणी त्यावर घरे बांधतो, तर कोणी तिला उचलून टाकतो, कोणी त्यावर शेती करतो, तर कोणी त्यावर अपमान करतो. पण ती माती कधीही रागवत नाही. ती शांतपणे आपले कर्तव्य करत राहते, लोकांना आधार देते आणि पोषण करते. कितीही अपमान झाला तरी ती सहन करते. दत्त महाराजांनी पृथ्वीकडून शिकले, जो सहन करतो तोच खरा समर्थ असतो. लोकांनी तुला कितीही त्रास दिला तरी तू शांत राहा. राग आणि अपमान हे मातीवर फेकलेल्या कचऱ्यासारखे आहेत, ते आपोआप विरून जातात. दत्त महाराजांनी पृथ्वीला गुरु मानून सहनशीलता शिकवली.
ए वसुंधरे, तुला माझा प्रणाम असो.
सहनशीलता हाच जीवनातील सर्वात मोठा आधार आहे.
तुझ्या ऊर्जेमुळे हे जीवन समृद्ध आहे.
पृथ्वीच्या गुरुतत्वातून नातवाला शांतता आणि क्षमेचे खरे मूल्य कळले.
आजोबा, मला कळलं. शांत राहणे म्हणजे कमजोरी नाही, तर शक्ती आहे. जेव्हा कोणी माझा अपमान करेल, तेव्हा मी रागावणार नाही, तर मातीसारखं शांत राहीन.
अगदी बरोबर बाळा. दत्तगुरू आपल्याला शिकवतात की शांतता हाच आत्म्याचा आधार असते. शांत मन हेच ज्ञानाचे घर असते. बाळा, पृथ्वीने सहनशीलता शिकवली, पण जीवनात भावनेचा समतोल कसा राखायचा? उद्या आपण याच ठिकाणी बसून दत्त महाराजांचे दुसरे गुरु सूर्य आणि चंद्र यांनी भावनांवर नियंत्रण आणि स्थिरता कशी शिकवली याची कथा ऐकूया.
श्री गुरुदेव दत्तांच्या कृपेने ज्ञानाच्या प्रवासाची ही दिशा निश्चित झाली आहे. भेटूया लवकरच पुढील गुरुलीले. तोपर्यंत ज्ञान आणि श्रद्धेचा मार्ग अनुसरा. श्री गुरुदेव दत्तांच्या कृपेचे हे ज्ञान लहान मुलांपर्यंत आणि प्रत्येक जिज्ञासू मनापर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याच्या भागासाठी तयार रहा. भेटूया उद्या पुढील गुरुलीलेत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त या नामस्मरणात लीन व्हा आणि ज्ञानाच्या मार्गावर चालत रहा.